नमस्कार. आज 27 फेब्रुवारी म्हणजेच मराठी भाषा दिन. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मी मराठी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मराठी भाषेविषयी काही तथ्य आहे, कदाचित ते तुम्हाला माहिती नसेलच. नंबर 1, विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. नंबर 2, maharashtra मराठी भाषा maharashtraच्या वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळी बोलली जाते. जसं कोकणात कोकणी, vidharbhaत वऱ्हाडी, खानदेशात खानदेशी असं. नंबर 3, मराठी ही भाषा maharashtraत तर बोलली जातेच, परंतु मराठी ही भाषा 9 राज्ये, 4 संघशासित प्रदेश आणि 113 देशांमध्ये सुद्धा देखील बोलली जाते. नंबर 4, मराठी ही भाषा maharashtraबाहेरील एकूण 15 विद्यापीठांमध्ये शिकवली जाते. नंबर 5, ळ हा शब्द फक्त मराठी भाषेतच वापरला जातो. अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी तुम्ही UCN न्यूजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा UCN news. धन्यवाद.